पोट खूप सुटलंय, चेहरा खूप सुजलाय, वजन इतकं वाढलंय की कमी व्हायचं काही नावच घेत नाहीये. डाएट केलं, जिम केली, वेगवेगळ्या पावडर्स घेतल्या, डिटॉक्स ड्रिंक्स घेतली, पण वजन आहे ते आहे. आणि आता काहीतरी चटपटीत खावंसं वाटतंय, पण असं पाहिजे, असे पदार्थ पाहिजेत की ज्यामुळे चव पण चांगली लागेल आणि वजन देखील झपाट्याने कमी व्हायला मला मदत होईल, असे मेसेज मला येत आहेत. सो आता काहीही काळजी करू नका, कारण या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे तीन भन्नाट रेसिपी की त्या तुम्ही घेतल्यानंतर अवघ्या पंधरा दिवसांमध्ये पाच ते आठ किलो तुमचं वजन नक्कीच कमी होणार आहे. त्या टेस्टी देखील आहेत, बनवायला देखील सोप्या आहेत, असं सॅलेड आहे एवढं बाउल भरून आणि त्यामुळेच तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटणार आहे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तीन सॅलडच्या रेसिपी ज्या खूपच हेल्दी आहेत, त्याच्यामध्ये खूप सारे पोषक तत्व आहेत, त्यामुळे तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे, तुम्हाला सारखी भूक लागणार नाहीये आणि त्यामुळेच तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. मी तुम्हाला पंधरा दिवसांचं चॅलेंज देते. पंधरा दिवस जर तुम्ही हे व्यवस्थित घेतलं तर पंधरा दिवसांमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. या रेसिपी इतक्या सोप्या आहेत, त्याच्यामध्ये जे काही आपण घटक ॲड केलेले आहेत ते आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत. तसेच तुम्हाला ऑफिसला जायचं असेल, स्कूलला जायचं असेल, बाहेर जायचं असेल तरी तुम्ही हे पटकन भरून पॅक करून घेऊन जाऊ शकता आणि अशा टेस्टी पदार्थ आहेत ह्यामध्ये ॲड केलेले की त्याचा तुम्ही मस्तपैकी आनंद घेऊ शकता आणि सोबतच तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला देखील तुम्हाला मदत होणार आहे. तर मंडळी, तुम्ही ह्या नाश्त्याला देखील घेऊ शकता, दुपारी देखील करून घेऊ शकता एवढं बाउल भरून. तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये मीठ ॲड करू शकता, पण जेव्हा तुम्ही रात्री घ्याल तेव्हा फक्त त्याच्यामध्ये मीठ अजिबात ॲड करू नका आणि रात्री तुम्ही सातच्या आतमध्ये जेवण करण्याचा प्रयत्न करा. सो कुठल्याही एका टायमिंगला देखील तुम्ही हे घेऊ शकता आणि त्यामुळेच तुम्हाला बाकी काही घ्यायची गरज नाहीये, फक्त हा एवढा बाउल घ्यायचा बास. म्हणजे जर दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही घेतलं तर फक्त हा बाउलच तुम्ही खाणार आहात, बाकी तुम्ही काहीही खायचं नाहीये. किंवा जर तुम्ही हे ब्रेकफास्टला घेतलं तर ब्रेकफास्टला देखील फक्त एवढाच ब्रेकफास्ट करायचा, बाकी काहीही खायचं नाहीये. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजच्या आपल्या प्रभावी अशा तीन रेसिपी की ज्या अवघ्या पंधरा दिवसांमध्ये तुमचं वजन कमी करायला तुम्हाला मदत करणार आहे.
आपण बनवणार आहोत सोया चंक्स योगर्ट सॅलड. हे खूपच टेस्टी आहे. त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत soya chunks three fourth cup. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि आपण त्याच्यात गरम पाणी टाकून पंधरा मिनिटांसाठी ते भिजत ठेवणार आहोत. खूपच हेल्दी आहे आणि ह्यामुळेच तुम्हाला सारखी भूक नाही लागणार आहे आणि पोट फुल भरल्यासारखं वाटणार आहे. पंधरा मिनिटांसाठी हे सोक करायला ठेवलं.
तोपर्यंत आपण दही घेणार आहोत आणि दोन चमचे मेयोनीज. मेयोनीज ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण जर असेलच तर टाका. नंतर पेपर पावडर टाकायची, जिरा पावडर टाकायची वन फोर्थ टेबलस्पून आणि मस्तपैकी आपण ते हलवणार आहोत. खूपच पौष्टिक आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं ड्रेसिंगसाठी. थिन ड्रेसिंग हवी आपल्याला यामध्ये. त्यानंतर आपण याच्यामध्ये चॉप केलेली ओव्याची पानं टाकणार आहोत. अवेलेबल असतील तर. खूप हेल्दी असतात, खूप पौष्टिक असतात ही. आणि आपण हे केलेलं बॅटरमध्ये आपण जे हे सोया चंक्स सोक केलेले त्यातलं पाणी आपण गाळून घ्यायचं आणि नंतर आपण ते पाणी सगळं बाहेर काढायचं, स्क्वीज करायचं आणि आता आपण जे बनवलं आहे त्यामध्ये आपण हे सगळं ॲड करणार आहोत. खूप टेस्टी आहे बनवायला, इझी आहे. असं वाटेल तुम्हाला कधी हा बाउल खाते संपतोय. नंतर कॅप्सिकम, छोटे टोमॅटो घ्यायचे, गाजर घ्यायचं, जेवढ्या भाज्या अवेलेबल आहेत ना तुमच्याकडे, मस्तपैकी सॅलेड जे अवेलेबल आहे ते सगळं बारीक कट करून आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. टोमॅटो तुमच्याकडे साधेवाले असतील तर ते देखील ॲड करू शकता किंवा हे चेरी टोमॅटो देखील. थोडंसं मीठ टाकायचं आणि हे सगळं एकजीव करायचं, एकत्र करायचं आपण. आणि त्यामध्ये आपण जे बनवलं आहे ड्रेसिंग ते सगळं यामध्ये ॲड करायचं. येस, हा एवढा बाउलच काफी आहे. तुम्ही ब्रेकफास्टला घेऊ शकता, दुपारी लंचमध्ये, डिनरला घेऊ शकता. डिनरला घेता तेव्हा फक्त त्याच्यामध्ये सॉल्ट ॲड करू नका आणि एवढा बाउलच तेव्हा काफी आहे, बाकी तेव्हा काहीही घ्यायची गरज नाही. Oh, look at this, it's ready. आता नेक्स्ट रेसिपी बघू आपण. त्यामध्ये आपण करणार आहोत माझी फेवरेट ही डिटॉक्स्ड सॅलड आहे. त्याच्यासाठी आपण एक स्पून ओलिवा ऑइल घेतलेला आहे एका ग्लासमध्ये. नंतर लेमन ज्यूस आपण याच्यामध्ये ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर आपण लसूण चॉप केलेलं गार्लिक टाकायचं आहे, हिरवी मिरची बारीक चिरलेली टाकायची आहे, कोथिंबीर चॉप केलेली टाकायची आहे. नंतर आपण ऑर्गॅनो टाकायचं आहे, चिली फ्लेक्स टाकायचं आहे, थोडंसं थोडंसं सॉल्ट टाकायचं आहे, पिंक सॉल्ट तुम्ही ॲड करू शकता. आणि मस्तपैकी आपण हे प्रॉपरली हलवून घेणार आहोत. ही आपली ड्रेसिंग रेडी आहे. तोपर्यंत आपण एका बाउलमध्ये सॅलड बनवायचं. त्याच्यामध्ये आपण कॅरेट घेतलेलं आहे, नंतर आपण घेतलेले आहे हे कॅप्सिकम, कांदा अशा प्रकारे कट करून, टोमॅटो सगळं अवेलेबल आहे, मस्तपैकी कट करून घ्यायचं. कॉर्न्स घेतलेले आहेत एक चमचा.
आणि त्याच्यामध्ये आपण हे चीज घेतलेले आहेत आणि आधी जे आपण बॅटर बनवलं आहे ते ह्याच्यामध्ये ड्रेसिंग ती ॲड करणार आहोत. थोडं थोडं ॲड करायचं आणि हे मस्त प्रॉपरली मिक्स करून घ्यायचं. गाईज, हे खूपच टेस्टी आहे. आपलं सॅलड हे रेडी आहे. प्रॉपरली मिक्स करायचं. खूप यमी आहे आणि हे खूप पोटभरीचं आहे. खूप पोषक तत्व आहेत यामध्ये. येस, डिटॉक्स सॅलड आपलं रेडी आहे वेट लॉससाठी. सुपर वेट लॉस होतो यामुळे. आता बघू आपली पुढची डिश. बीन सॅलड आपलं नेक्स्ट डिश आहे आणि हे खूपच अमेझिंग आहे, प्रोटीन रिच आहे बीन सॅलड. आणि आता आपण त्याची ड्रेसिंग करू. त्यासाठी एका ग्लासमध्ये आपण घेतले आहे ओलिवा ऑइल आणि एक चमचा लेमन शू ज्यूस याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे. थोडंसं pink salt, red chilli powder, black pepper powder आणि जिरा पावडर ॲड केलेली आहे, ग्रीन चिलीज, कोथिंबीर आणि हे मस्तपैकी आपण प्रॉपरली मिक्स करून घेणार आहोत. यामुळेच त्याला खूप टेस्ट येते. एका बाउलमध्ये आपण आपण सॅलड घ्यायचा आहे. त्यासाठी आपण चिकपीज घेतलेले आहेत, चणे घेतलेले आहेत, बीन्स घेतलेले आहेत, ब्लॅक चिकपीज घेतलेले आहेत आणि हे सगळं उकडायचं आणि ते ॲड करायचं आहे जे आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे. मग टो टोमॅटो, कांदा, कॅप्सिकम, चीज आणि फ्लॅक्सीड्स टाकायचे आहे. फ्लॅक्सीड पावडर मिळते, दोन चमचे ती टाकायची आहे आणि अशा प्रकारे हे आपलं रेडी आहे. पी सी ओ डीसाठी चांगलं आहे. We will mix it properly now. आणि आपण जे आधी बनवलेलं आहे ड्रेसिंग ते ह्याच्यामध्ये आपण ॲड केलेलं आहे. वाव, खूप टेस्टी आहे. त्यामुळे तुम्हाला खूप वेळ भूक नाही लागणार. प्रोटीन रिच आहे हे आणि याच्यामुळे सुपर वेट लॉस होतो. खूप यमी आणि डेलिशियस.
तर मंडळी, अशा प्रकारे जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल, ह्या रेसिपीज आवडल्या असतील, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला या नक्कीच यमी टेस्टी लागतील आणि तुम्ही आत्ता काय पण कायमच हे कराल, तुमच्यासोबतच तुमच्या घरामधल्या लोकांना देखील हे आवडेल आणि झटपट होतात आणि ह्याच्यामध्ये खूप सारी पोषक तत्व आहेत. सो तुम्ही हे पंधरा दिवस घेऊन तर बघा, नंतर तर तुम्ही कंटिन्यू देखील करू शकता आणि त्यामुळेच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही ह्या रेसिपी करणार असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे हा आहार घेऊन, हे सॅलेड घेऊन त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, तुम्हाला जर पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावर देखील व्हिडिओ मी बनवलेले आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या डाएट प्लॅनमध्ये तुम्ही जेव्हा ह्या रेसिपी ॲड कराल तेव्हा त्यामुळेच तुमच्या वजनामध्ये जो चमत्कार बघायला तुम्हाला मिळणार आहे की तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगाल. आणि कित्येकांचं वजन आपले व्हिडिओज बघून कमी झालेलं आहे, तुमच्या त्या सगळ्या कमेंट्स बघून मला खरंच खूप आनंद होत आहे. या रेसिपींना देखील तुम्ही चान्स देऊन बघा आणि यामुळे लवकरात लवकर तुमचं वेट कमी होणार आहे.
वजन काट्यावरचा जो काटा जो आता हलत नाहीये तो नक्कीच हलणार आहे, तो नक्कीच कमी होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझ्या असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.